राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाकडे. शरद पवार गटाला निवडणूक आयोगाचा धक्का. दिल्ली आणि मुंबईत अजित पवार समर्थकांचा जल्लोष. नव्या पक्षाच्या नाव आणि चिन्हासाठी शरद पवारांना उद्या दुपारी 3 वाजेपर्यंतची मुदत, अन्यथा अपक्ष गट मानणार निवडणूक आयोगाचे आदेश. तर शरद पवार उगवत्या सूर्याचं चिन्ह मागण्याची शक्यता. मराठा आरक्षणासाठी 15 फेब्रुवारी दरम्यान विशेष अधिवेशन बोलावण्याची शक्यता. तर मराठा आंदोलकांवरील दाखल गुन्ह्यांबाबत राज्य सरकारची महत्त्वाची बैठक सुरू. संजय राऊतांकडून शिंदे पितापुत्रांवर आरोपांचा फोटो बॉम्ब. काल श्रीकांत शिंदेनंतर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबतचे कुख्यात गुंडांचे फोटो पोस्ट. शिंदेंच्या सेनेचंही जोरदार उत्तर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत फोटो असलेल्या गुंडाची पुण्यात परेड. कुख्यात गुंड गजा मारणे, नितेश घायवाळसह 267 गुंडांची परेड. अंगणवाडी सेविकांसाठी मोठी खुशखबर. अंगणवाडी सेविकांना आता मिळणार पेन्शनसह ग्रॅच्युटी देखील. पश्चिम रेल्वेच्या 21 कोटींच्या जॉब रॅकेटचा पर्दाफाश. 300हून अधिक तरुणांची फसवणूक झाल्याचा दावा. जॉब रॅकेटमधील मास्टरमाइंड हरताली रोहिदासला अटक.